Igatpuri तालुक्यातून मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग जातो. या रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून काही ठिकाणी रस्ता बनवताना खडक बाजूला करण्यासाठी ब्लास्टिंगचा वापर केला जातोय. ब्लास्टिंगला परवानगी असली तरी प्रमाणापेक्षा मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंगचं काम होत असल्यानं तालुक्यातील धामणी गावातील नागरिकांच्या घराला तडे गेले आहेत. या ब्लास्टिंगमुळे दगड थेट वर उडून घरावर पडत असल्यानं घराची कौलं आणि पत्रे फुटत आहेत. तसंच शेतीतील शेतमालावरही दगड आणि माती पडत असल्यानं शेतमालाचं नुकसान होत असल्याचं शेतकरी हवालदिल होऊन सांगतायत.
रमेश बारकू भोसले या समृद्धीवाल्यांना वारंवार बातम्या देऊन किंवा त्यांना सा सांगून मी कंटाळलो. इथून रस्ता चालू असताना पर सर्व फुफुटा धूळ सर्व माझ्या शेतावरती येते. मी स्वतः धुवून टाकलेला असून तरी मी त्याच्यातून ते कुठ त्यांनी कुठल्याही बी याचं ते घेतलेले नसून आता मी स्वतः बी काळजी घेतो घेत असताना त्यांच्या फायरपासून मला बी त्रास हो राहिलेला आहे हा फार.
नळ्या पाईप फुटून.
नळ्या पाईप वगैरे सर्व तुटून गेलेले, पेपर फाटून गेलेले. त्यांनी मला याची योग्य काय असली भरपाई द्यावं नाही ते त्यांनी जोपर्यंत त्याचं काम होतं तोपर्यंत मी ते येणार पण नाही.
आमचं तेच म्हणणं आहे, आमच्या नुकसान्या मिळाल्या पाहिजे आम्हाला. आमच्या जमिनी गेल्या, घरं बांधले आम्ही, ते घरही चालले असं.
जमिनी गेल्या, जमिनीचा पैसा आला आम्हाला, आम्ही त्याच पैशामध्ये बंग घरं बांधली.
त्या घरं बांधले.
ते घरांचं जर असं नुकसान होतं तर आम्ही काय करायचं? जो पैसा आला तो आम्ही घरात अटकावला, घरात अटकून ते अटकून तेच घर हेच पाडायला लागले तर आम्ही काय करायचं? म्हणजे घरं गेले, पैसा गेला आणि राहायला असं उघड्यावर आलो, त्याला जिम्मेदार कोण? जमिनी गेल्या आमच्या, तो लोकांना मोबदला भेटला. आमचं काय जमिनी विमिनी गेल्या नाही, आमच्या शेजारून गेला. आमचं ते काय दखल घेते नाही कुठल्याही कामाचे. आमच्या त्यांना दहा वेळ दाखवला, आमच्या चिरा गेल्या, असं झालं तर त्यांची वीस फूट करायचे तर चाळीस फूट बोर करता आणि त्याच्या एक बोरमध्ये बारा बारा तूस टाकता. ते एक दोन टाकले तर ठीक आहे, बारा बारा टाकल्यावर कुठे इतक्या मोठाले घरावर दगड पडते आमच्या. आता पण पाठीमागे एक दगड पडलेला आहे एवढा मोठा. तर मग आमचं काय? आमचं जर होऊन नाही दिलं, आमची भर भरपाई जर नाही दिली तर आम्ही काम होऊन देणार नाही. मी ट्रॅक्टर बिक्टर काहीतरी आडवं लावून टाकणार आहे तिथं, जोपर्यंत आमची भरपाई मिळत नाही तोपर्यंत.
माझं नाव संदीप भोसले, धामणी गावचे रहिवासी आम्ही. म्हणजे आत्ता त्यांनी ब्लास्टिंग चालू केलेली आहे. बोगद्याचा आधी बोगद्याचा प्लॅनिंग नव्हता, पण बोगद्याचा प्लॅनिंग झाल्यानंतर आता ते एवढी मोठी ब्लास्टिंग होऊ राहिली की अक्षरशः आमच्या इमारती आहे ना डायरेक्ट अशा धक्के बसू राहिले, तीव्र धमाके होऊ राहिले. म्हणजे त्याच्यामुळं पूर्ण बंगल्याला तडे जाऊ राहिले आणि त्याची आम्हाला नुकसान भरपाई द्यावी हीच आमची मागणी, दुसरं बाकी काही नाही.
मग
नुकसान न भेटल्यास?
मग आम्ही तीव्र आंदोलन करू.
काम बंद.
मग आता काय आहे, दुसरं आंदोलनाशिवाय पर्याय नाही आम्हाला. आम्ही बंद करू ते काम. त्यांनी जरी आता त्या त्यांनी परवानगी काढेल असेल तर आम्ही पण बंद करू ना त्यांचं काम.
एक मिनिट थांब.
तर जमिनी आमच्या गेल्याच आहे ना,
नाही गेलेच आहे ना, तर मग सांगा ना समृद्धी.
तर जमिनी तर गेल्याच आहे, त्याची नुकसान भरपाई तर भेटली, पण मग आता ते त्याच्या ते आम्ही बंगले बांधले त्याची नुकसान भरपाई आम्हाला भेटायला पाहिजे आता.
अधिकारी कोण आले होते?
अधिकारी आले होते ना, तहसीलदार आले होते, अं, हे आपले P S I आले होते, ते प बघून गेले ना काम.
P S I, A P I.
त्यांनी पण समक्ष पाहिलं शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय.
त्यांचा तो रेड्डी का काय नाव त्याचं?
बऱ्याचशा घरांना इथं तडे गेलेले.
रेड्डी रेड्डी.
समृद्धी महामार्गात जमीन गेल्यामुळे आधीच शेतकरी भूमिहीन झालाय. जमिनीच्या मोबदल्यात मिळालेल्या पैशातून या परिसरातील शेतकऱ्यांनी नवीन घरं बांधली आहेत. या महामार्गाच्या कामामुळे राजाराम भोसले, संदीप भोसले, पंढरीनाथ भोसले, रामचंद्र भोसले, परशुराम भोसले, किरण काळे, गणेश काळे, शिवाजी भोसले, केशव भोसले आदींच्या नवीन घरांना तडे गेल्यानं नवीन घरांचं मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांचं नुकसान झालंय. त्याचप्रमाणे विठोबा भोसले, राजाराम भोसले, पांडुरंग भोसले, रमेश भोसले, गणेश भोसले, कारभारी भोसले, विष्णू भोसले, रामदास भोसले, वसंत भोसले, गोपाळ भोसले, भाऊसाहेब भोसले, अंतू भोसले या शेतकऱ्यांच्या शेतातील टमाटा आणि काकडी पिकांवर दगड आणि माती पडल्यानं शेतमालाचं प्रचंड नुकसान झालंय. घरांच्या नुकसानीची, पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळावी या मागणीसाठी धामणी येथील सरपंच गौतम भोसले यांनी तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना याबाबत माहिती दिली आहे. तहसीलदार परमेश्वर कासुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांनी यावेळी धामणी येथे भेट देऊन पाहणी केली. विशेष म्हणजे ब्लास्टिंगसाठी वापरण्यात येणारा जिलेटिनचा साठा सुद्धा इथे बेवारस पडून असून या ठिकाणी सुरक्षा रक्षक नसल्यानं मोठी जीवितहानी होण्याची शक्यता या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केली आहे. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.